लाईव्ह घेतला नाही, तर ते दिवशी पण लाईव्ह होता आणि आत्ता पण आता ब्लॉगमध्ये घेतलाय. कसं वाटतंय?
भारी. आणि जयेश कडूला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कडू नाही, कडू ठाकूर ठाकूर मी सोनारला म्हणजे कडू का? अरे काय. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर mejayeshthakur पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता मी मित्रांनो आमच्या गावात जो मंडळ आहे, म्हणजे जुना मंडळ आहे, गणेश मित्र मंडळ जसखार हा असा मंडळ आहे. तर गेल्या वर्षी पण आलो होतो, सर्वांनी एन्जॉयमेंट केली, भरपूर अशी मजा केली आहे. त्यांचं आज 1.5 दिवस गणपती असतं, म्हणजे आजची लास्टची रात्र आहे. तर आजच्या लास्टच्या दिवशी रात्र जी मजा असते ना आमच्या जसखार गावात, जो मंडळ दरवर्षीप्रमाणे असं मजा करत असतात, तर तो तुम्हाला थोड्या वेळात येणार मजा दाखवणार आहे आणि काय असणार आहे तुम्हाला दाखवेल. आता आपल्यासोबत हर्षल ठाकूर आहे, त्यांच्याच गणेश मित्र मंडळाचा मेंबर सभासद.
सभासद.
तर तो त्याला विचारूया आपण यावर्षी काय लुक आहे, म्हणजे काय ड्रेसिंग वगैरे आहे, त्याला विचारूया. तर आपल्या समोर आहे हर्षल ठाकूर आहे. हर्षल ठाकूर, काय सांगतील यावर्षी काय असणार आहे?
काय आपलं साधं सिम्पलच आहे, फक्त एक चेहरे आहेत सिम्पल आणि ते समोर येतीलच एक 5 मिनिटात. तुम्ही बघा, एक त्या उत्साहाने तुम्ही बघा आणि त्याला खूप खूप म्हणजे खूप प्रतिसाद द्या का आम्ही आता अजून पुढं करत जाऊ आणि आम्हाला काहीतरी सोल्युशन देत जा, आम्ही अजून काय काय असं करू शकतो.
आणि पुढच्या वर्षी तुमचं 50वा वर्ष होणार आहे, तो एक्साइटमेंट तुमचा वेगळा जरा.
50 वर्ष आहे. 2.5 दिवस आहे गणपती आपला पुढच्या वर्षी.
म्हणजे पुढच्या वर्षी.
आणि खूप काय आपल्याला करायचं पुढच्या वर्षी, म्हणजे एकदम जे करताना येणार म्हणजे लोकांपुरती, त्याच्यावरती आपण अजून काय करू शकतो 2.5 दिवसामध्ये ते आपण करूया.
नक्कीच नक्कीच करा आणि असंच तुमचा मंडळ मोठा होऊन जाऊन दे, कारण की तुमचा मंडळ बघायला गेलं तर जसखार गावामध्ये भरपूर असं मोठं आहे, भरपूर अशी तुम्ही मजा करता.
मोठा आहे.
आणि आता आपला छोटा मुलगा बघा, भवानी आलं, भवानी बनून आलेला आहे. आणि थोड्याच वेळात तुम्हाला सर्वांची ड्रेसिंग वगैरे दाखवतो प्रॉपर कसे आहे ते आणि कसे मजा करतात त्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच.
दिसेल.
आणि चला फक्त तुम्ही कंटिन्यू राहा फक्त आणि मजा घ्या. तर चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली दुसरी मैना, उघडी नाही आणली दुसरी मैना, शालू झोका दे गो मैना, शालू.
झोका दे गो मैना.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
काल हुआ किधर है? ब्रांड्स अगर फेक
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
हा सनईचा सूर कसा वाऱ्यान भरला, भक्तांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागता, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागत. आला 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 माझा गणराज आला.
पाहिला माझ्या नांद पाण्याचा गो, पाहिला माझ्या नांद पाण्याचा, नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा. टाकीला पर्यान भरीला हंडा गो, टाकीला पर्यान भरीला हंडा, टाकीला पर्यान भरीला हंडा गो, टाकीला पर्यान भरीला हंडा. पाण्याचा हंडा मला झरले झाला गो, पाण्याचा हंडा मला झरले झाला.
पोरी हळू चाल ग रस्त्याला, ठेच लागल तुझ्या पायाला.
मित्रांनो, तुम्ही आता बघताय नाही समोर खुर्च्या घेऊन आणि त्याच्या समोर पीठ टाकलाय आणि जरा हा वेगळाच गेम आहे मला वाटतंय. बघूया कसा गेम आहे. आमचा बच्चू पण आहे. बच्चू, बच्चू,
जास्त पीठ खाईल त्याला बक्षीस आहे का?
जरा हा वेगळाच गेम आहे मला वाटतंय. पिट्या हा?
जास्त पीठ खाईल त्याला बक्षीस आहे वाटतं.
काय काय एक खुर्ची होती.
साडेमाडे तीन.
नाही. ए, ए, समोर समोर बघ, समोर बघ, ए समोर बघ, समोर.
अरे आता संगीत खुर्ची नाही लगेच.
इकडे बघू. मस्त मस्त.
तर चला मी आलोय घरी आणि आता आमची तयारी वगैरे चालू आहे आरतीची. तर सॉरी मित्रांनो, काल नाही सकाळीच, कारण सकाळी आमचा पूजन वगैरे झाला, तो ब्लॉग मी केलाच नाही. तर इच्छा होती पण काय झोपाय म्हणजे आमचं जागरण चालू होता, तर त्याच्यामुळे मी काढलीच नाही. म्हणजे एवढी डोल्यावर झोप होती ना बेकार. तर चला आता मस्त आहे की आरती करूया.
काल काय व्हिडिओ आहे?
नाही आहे.
ढोलकी मंडळीवाले, हे सॉरी सॉरी मोरया.
पुस्तक या ना बस.
खालचे खालचे.
मित्रांनो, हा आमच्या घरातला गणपती चिंतामणी. तर आज पहिला दिवस आणि 6 दिवस आहे आमचा गणपती. 7व्या दिवशी विसर्जन. हो इकडे इथं वरती वरती. तर 6 दिवस गणपती आहे आणि 7व्या दिवशी विसर्जन होणार आहे. सो या गणपतीला आमच्या जो कोण व्हिडिओ बघत असेल तर, आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवतोय. स्वतः मी चॉईस केला यावर्षी डेकोरेशन असं करूया नॉर्मल. तर हे बघा, मोरया मोरया, दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके खिडकीची पाय, खिडकीची पाय. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमरा, चंदनाची बूटी कुमकुम केशरा, हिरे जडद मुकुट शोभतो बरा, नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर हरवंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्र माता वटपाये सजना, संकल्पी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माला, केशे कंठे काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी पाला, तेथून या जन निर्मळ व्हावे झुलझुला. जय देव जय देव. जय रत्नेश्वरी आई, जय गणेश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, आता मी काकाच्या घरी आलो आणि गणपती त्यांचा 1.5 दिवस, तो उद्या विसर्जन होणार आहे. आणि आज लास्टच्या दिवशी आम्ही गाणी बोलणार आहोत.
भजन मंडळी
भजन मंडळी आपली ठाकूर मंडळी.
ठाकूर भजन मंडळी.
तिसरी दुपारी आहे आज.
किती भेटलं?
आम्ही पैसे बिशे नाही घेत, आम्ही देवासाठी आम्ही गाणी बोलतो.
1 रुपये. आम्ही देवासाठी करतो आम्ही.
पण ते साईबाबाचं 300 रुपये राहिलेलं गाण्याचं, आता 600 होती.
300 नाही, 500 बोलले 200 दुसऱ्या गाण्याचं बोलले.
चला आता ही सगळी महिला मंडळी एकत्र जमलेले आहेत आणि लगेच आपल्याला गाणी बोलायचं आहे.
नाही, 300 राहिलेलं मला माहित आहे.
आमचे उपसरपंच आहे, मी 500 देणार आहे.
लीडर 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 लीडर,
लेडीज बायका जमल्यात बोल. ए तो रडू नको बाला, चला.
माझ्या जमलेल्या लेडीज बायकांनो,
चला तर ढोलकी मी वाजवणार आहे.
कानाचं नाही तिथं, थांब.
नेकलेस घाला.
ठीक आहे, व्हिडिओ.
ते चाललं होतं दोन.
रेडी बोलू.
अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. आला आला आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड सुगालात नाचू गाऊ तालात थरथरले. ओ अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड सुगालात नाचू गौतालात पैजण थरथरले. काना दिसतो उठून गोपी आल्या नटून, काना दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. तुझे रोज सवेरे तेरी सूरत दिखाई दे.
जब भजन करे मिलकर
खानों में मिल जाए, जब भजन करे मिलकर खानों में मिल जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे सैना तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे सैना तेरा मंदिर बन जाए.
नजदीक रहेंगे तो
आना जाना होगा,
नजदीक रहेंगे तो
आना जाना होगा,
हम भक्तों का बाबा
मिलना जुलना होगा,
हम भक्तों का बाबा
मिलना जुलना होगा.
सब साथ रहे बाबा जल्दी वो दिन आए,
सब साथ रहे बाबा जल्दी वो दिन आए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे सैना तेरा मंदिर बन जाए. शिव पार्वतीच्या बाळा देवा गजानना, शिव पार्वतीच्या बाळा देवा गजानना, जास्वंदीच्या फुलांच्या माला वाही तुला, जास्वंदीच्या फुलांच्या माला वाही तुला.
पार्वतीच्या बाळा रे पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा रे पार्वतीच्या बाळा, पायात बाळा तुझ्या घुंगरू वाळा, पायात बाळा तुझ्या घुंगरू वाळा. शिव पार्वतीच्या बाळा देवा गजानना, शिव पार्वतीच्या बाळा देवा गजानना. जास्वंदीच्या फुलांच्या माळा वाहीन तुला, जास्वंदीच्या फुलांच्या माळा वाहीन तुला.
चला मित्रांनो, आता मी काकांच्या घरी गेलो होतो, तिथं आपले मजा मस्ती केली आणि आता मी आलो सोनार गावात. सोनार गावात आपले कामगार म्हणजे आपले बंधू माझे सिद्धेश कडू, माझे मित्र, त्यांच्या घरी 15 दिवसाचा गणपती असतो आणि आज आहे त्याचा लास्ट दिवस, म्हणजे आजची लास्टची जत्रा. तर आता मी त्यांच्या गणपतीसाठी दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर हा गणपती आहे त्यांचा, विठ्ठलाच्या रूपात आहे. किती किती फूट आहे?
6.5.
6.5
6.5 6.75 आहे.
असं आहे का? तर ही अशी मूर्ती आहे त्यांची, मस्त म्हणजे डेकोरेशन नाही, सिम्पलच पण मस्त वाटत आहे. मूर्त तर मस्त वाटत आहे, आपल्या विठ्ठलाच्या रूपात आहे. घरातच ते कारागीर आहेत स्वतः, गणपती वगैरे सगळे बनत असतात. तिथं काय कसलं टेन्शन नाही त्यांचा.
दरवर्षी असे या कलाकृती वेगवेगळ्या असतात हो त्यांच्याकडे.
त्यांना गणपती कसा पाहिजे कसं त्यांच्यावर आहे, डिफरंट आहे ना.
चित्र दरवर्षी नवीन नवीन असतात.
आमच्या घरात सर्वच लहान मुलापासून सर्वच हे आहेत, मूर्तिकार आहेत.
हे बाई मला व्हिडिओ कॉल करत असते, घेतला नाही आता, मग कशी गेलतास ना, मी बिझी होतो रे, करेल तुला. काय बोलतोय याचा मग कशी काय?
नाही नाही, आमच्या घरात सर्व मूर्तिकार म्हणजे आजोबा, त्याच्यानंतर बाबा, आम्ही, नंतर बाबांचे भाचा, आमचे भाचा, सर्वजण सर्वजण म्हणजे घरातली फॅमिली तीच.
मी बघायला गेलात ना, आम्ही मला वाटतंय 15 गणपती तुमच्याकडे गेलो आम्ही, जसकरचं गणेश शांताराम ठाकूर.
हा,
15 गणपती मी गेलं म्हणजे तुमच्याकडे
15 जास्त लहानापासून
जास्त असेल, म्हणजे लहान असून तर आपण JMPD पहिले होतं आणि नंतर मग
इथं आलो तरी इथून घेतलं.
हे पण होतं ना विशाल मित्र मंडळ बोलतो होता माझ्याकडे.
हा ते अजून चालू होतं.
तो पण आमच्याकडे 25 वर्ष मी गेला तो गणपती आम्ही गेला.
तर चला, हा गणपती मस्त बघितला आणि दर्शन वगैरे घेतलं आता मी, आणि जातो आता आमच्या घरी, म्हणजे आमच्या घरी पण आहे 7 दिवस करतं गणपती. तर मला टाइम नव्हता भेटला, तर मी आलोय आणि वाजले किती रात्रीचे 2. बाई दर्शनासाठी 2 वाजता आलोय रात्री, विचार करा. जसकर तू डायरेक्ट सोनार. त्याला तर दर्शन वगैरे घेतला आणि भाईला का तेव्हापासून लाईव्ह घेतला नाही, तर ते दिवशी पण लाईव्ह होता आणि आत्ता पण आता ब्लॉगमध्ये घेतलाय. कसं वाटतंय?
भारी. आणि जयेश कडूला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
कडू नाही कडू, ठाकूर ठाकूर मी सोनारला म्हणजे कडू का?
ठाकूर ठाकूर.
अरे काय,
जयेश ठाकूरला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
Thank you.
तर मित्रांनो, आता फायनली मी घरी पोचलो आहे आणि वाजले 3:30 रात्रीच्या. चला तर मी आजची व्हिडिओ इथंच एंड करत आहे आणि आपली व्हिडिओ जास्त नसणार आहे. तर चला आजची व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.